नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार 14 जानेवारी 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, जसं आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातून पाऊस गेलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण आता वाढताना दिसत आहे. दिवसा आपल्याला जर पाहायला गेलं तर दिवसानं गरम होते आणि पहाटेला थंडी वाजते. थंडीचं आपण बघायला गेलं तर नाशिकमध्ये थंडीचे प्रमाण वाढलेलं आहे. इगतपुरी, नाशिकमधील मनमाड, मालेगाव, निफाड या भागामध्ये थंडीची तीव्रता वाढणार आहे. तापमानामध्ये कमालीची घट होणार आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर नाशिकच्या वरती जर आपण बघायला गेलो तर नंदुरबारमध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण वाढताना दिसत आहे. सोबतच लागून असलेला धुळे जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याला सुद्धा तापमानात घट होऊन थंडीचे प्रमाण वाढलेले आपल्याला दिसत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण वाढणार आहे. जर आपण पाहत असाल स्क्रीनवरती तर चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. सोबतच लागून असलेला अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा आणि वर्धा, यवतमाळ जिल्हा या ठिकाणी सुद्धा थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. जर आपण बघायला गेलो तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा कमाल तापमानामध्ये प्रचंड प्रमाणात हे झालेले आहे, गिरावट झालेले आहे. जर आपण नीट पाहायला गेलो तर सोबतच लागून असलेला छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. थंडीचे प्रमाण संभाजीनगरमध्ये कमी असेल, जालनामध्ये थंडी थोडाफार प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसत आहे. जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण आपल्याला दिसत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जर आपण ग्रामीण भागाचा विचार करायला गेलो तर ग्रामीण भागामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. तापमानामध्ये कमालीची घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबतच पाहायला गेलं तर सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा आपण जर पाहायला गेलो तर दिवसभर गरम आणि पहाटे थंडी अशी शक्यता दिसत आहे. त्यातल्या त्यात सातारा जिल्ह्याचा विचार करायला गेला तर सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे.
सोबतच आपण पाहिलं गेलं तर राळेगण, करडा, श्रीगोंदा या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ.
अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.